हे बघा, एवढे आवळे काढले आहे, खाऊ केव्हा.
तर आज आम्ही जात आहोत वरव्यात. आता तुम्ही म्हणशाल, हे वरव्यात कशाक जातात? तर पप्पू दादा आणि सुहासाची गावठी फार्म पोल्ट्री वरव्यात आहे. बैलजोडी बघ कसली भारी आहे ती.
फार्मवर पोचला भाऊ आम्ही आणि आता तुमका गावठी फार्म दाखवते. चावी आहे थैसली तिची कोंबड्यांची.
पप्पू दादा दरवाजा उघडताय.
बाहेर येतील का? बाहेर येऊ देत? येऊ देत. अरे, धावत जाते तिकडे.
ये, ये, ये.
ई, ई म्हणा, य, य नको.
ये, ये, ये. ई नाही ते.
E, E, E.
ये, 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 ये. ये, ये, ये. ये, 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 ये. ये, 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 ये. ये, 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 ये.
ये, यो, ये, यो. आतून सगळ्यांना.
तुम्ही ना.
आणि इथे ये ना.
मला बॅकग्राऊंडलाच तुम्ही पाठवा.
ये, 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 ये. संतोष भाऊ, चल तू आता ये, ते येतात. हे बघ, 2 मिनिटात बघ आता सगळे येतात. ये संतोष भाऊ, तू ये, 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 ये. संतोष, चल लवकर तू ये.
यो, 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 यो.
ये इकडे.
यो, यो. टाका, टाका.
तुझी वाट बघतो.
यो, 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 यो. यो, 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 यो. यो, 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 यो.
ये, ये, ये.
यो, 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 यो.
ये, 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 ये.
यो, यो. यो, यो. हे बघा कोंबडो. पप्पू दादाचा आणि सुहासाचा तुम्ही गावठी फार्म बघितला असेल. आता मी आवळे काढूक जाते. ह्या बघा आवळ्याचं झाड आणि आवळे दाखवते तुमका, थांबा. हे बघा आवळे. भरपूर धरलेत आवळे. आवळे जरा लांब लांबच आहे. हे बघा, एवढे आवळे काढले आहे, खाऊ केव्हा. आता एवढे आवळे बाद झाले, पुन्हा कधी येईन तेव्हा अजून आवळे काढून नेईन. आता हयच जवळ आंब्याचं झाड आहे, तर पिकलेले आंबे आहेत काय तर आपण बघते. चला. आंबो बघा, ह्याचा पिकलेलो आंबो आहे. ह्यो बघा. ह्यो बघा, आंबो खाऊ केव्हा.